मी नुरा कुस्ती खेळतो की पट काढून चितपट करतो याची माहिती मोहळ अण्णांनी त्यांच्या राजकीय वस्त्रदानकडून घ्यावी राजू शेट्टींचा पलटवार पुण्यातील जैन बोर्डिंगच्या जागेवरून वादाच्या केंद्रस्थानी आलेल्या केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहन यांच्यावर माजी खासदार राजू शेट्टी यांनी पलटवार केलेला आहे मी नुरा कुस्ती खेळतो की पट काढून कसा चितपट करतो याची माहिती मोहोळ अण्णांनी त्यांच्या राजकीय वस्तदानकडून घ्यावी असे म्हणत राजू शेट्टी यांनी मोहळ यांच्या नुरा कुस्तीवरून पलटवार केला मोहोळ यांनी जागा प्रकरणात हात झटकल्यानंतर राजू शेट्टी यांनी जागेच्या विक्री संदर्भात घटनाक्रम सांगत मोहोळ यांना पुन्हा आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलेलं आहे पुण्यातील जागेवरून राजू शेट्टी यांनी तीन हजार कोटींची जागा दोनशे तीस कोटी थडपल्याचा गंभीर आरोप मुरलीधर मोहोळ यांच्यावर केला आहे शिवसेना शिंदे गटाचे रवींद्र धंगेकर यांनी मोहोळांवर आरोपांची मालिका केली राजू शेट्टी यांनी आज मोहोळ यांनी केलेल्या टीकेनंतर प्रत्युत्तर दिले राजू शेट्टी यांनी म्हटले की मी माहिती न घेताच एच एन जी बोर्डिंगच्या संदर्भात वक्तव्य केली आणि नुरा कोस्ती खेळणारा माणूस आहे अशा प्रकारचे आरोप केले मुरलीधर अण्णांच्या माहितीसाठी मी सांगतो की मी आठ सप्टेंबरला जैन बोर्डिंगची जागा विकायची त्या संदर्भात जो साठे खत झालं होतं त्या संदर्भात हरकत घेणारे पत्र पुणे महापालिका आयुक्त धर्मादाय आयुक्त गोखले कंपनी महाराष्ट्र सरकार या सगळ्यांना पाठवलं होतं कारण मुळामध्ये हा जो एच एन जी ट्रस्ट आहे त्या ट्रस्टच्या उपनियमांप्रमाणे संस्थेची मालमत्ता विकायचा अधिकार कोणालाही नाही असं असताना धर्मादायी आयुक्तांनी खरं तर ही जागा विकायला परवानगी दिली हेच मोठे गौड बंगाल आहे तेरा फेब्रुवारीला मालमत्ता विकण्याच्या संदर्भात ट्रस्टचा अर्ज जातो त्यानंतर लगेच दीड महिन्याच्या आत धर्मादाय आयुक्त त्याला परवानगी देतात त्याआधी ते उपनियम आर्थिक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत ट्रस्टकडे आठ कोटी रुपये शिल्लक होते तरी सुद्धा आर्थिक अडचणीने अर्थ आम्ही जागा विकत होतो असं ते म्हणत असतील तर त्यावर विश्वास ठेवायचा कसा अशी विचारणा त्यांनी केलेली आहे मोहोळ यांनी माहिती न घेताच एच एन डी बोर्डिंगच्या संदर्भात वक्तव्य केलेले आहे आणि मी नुरा कुस्ती खेळणारा माणूस आहे अशा प्रकारचे आरोप केलेले आहेत मुरलीधर अण्णांच्या माहितीसाठी मी सांगतो की मी आठ सप्टेंबरला हा जो जैन बोर्डिंगची जी जागा विकायची संदर्भात जो साठेकच झालेला होता त्या संदर्भात हरकत घेणारे पत्र पुणे महापालिका आयुक्त त्याचबरोबर धर्मादाय आयुक्त गोखले कंपनी आणि महाराष्ट्र सरकार या सगळ्यांना पाठवलेलं होतं कारण मुळामध्ये हा जो एच एन डी ट्रस्ट आहे त्या ट्रस्टच्या बायलासप्रमाणे संस्थेची मालमत्ता विकायचा अधिकार कोणालाही नाही असं असताना धर्मादा आयुक्तांनी खरं तर ह्या ही जागा विकायला परवानगी दिली हेच मोठं गौडबंगाल आहे तेरा फेब्रुवारीला बालमत्ता विकण्याच्या संदर्भात ट्रस्टचा अर्ज जातो त्याचबरोबर चौदा त्याच्या लगेच दीड महिन्याच्या आत धर्मादा आयुक्त त्याला परवानगी देतात त्याच्या आधी ते बॉयलाच तपासत नाहीत संस्थेची आर्थिक स्थिती तपासत नाहीत कारण एकतीस मार्च दोन हजार पंचवीसच्या बॅलन्सशीटप्रमाणे ट्रस्टकडे आठ कोटी रुपये शिल्लक होते तरीसुद्धा आर्थिक अडचणीमुळे आम्ही जागा विकतो असं ते म्हणत असताना त्याच्यावर विश्वास ठेवतात ट्रस्ट संस्थेचे एक ट्रस्टी एक विश्वस्त चकोर गांधी यांनी पाच ऑक्टोबरला राजीनामा दिलेला आहे आणि त्यांनी हे सांगितलं की माझी दिशाभूल केली गेली के मला दूरध्वनीवरून म्हणजे बैठक तर झालेलीच नाही दूरध्वनीवरून सांगितलं गेलं की जागा विकसित करायची आहे आणि प्रत्यक्षात जागा विक्रीच्या ठरावावर माझी दिशाभूल करून सही घेतली गेलेली आहे आणि त्यामुळं आ, सहा ऑक्टोंबरपासून मी या पदावर नाही आणि इथून पुढे होणाऱ्या कुठल्याही निर्णयास मी बांधील नाही असं लिहून त्यांनी राजीनामा दिलेला आहे आठ ऑक्टोंबरला बरोबर हे खरेदी कर झालेलं आहे त्याच दिवशी घाण झालेला आहे आणि बुलढाणा अर्बन बँकेनं वीस कोटी रुपये त्याचबरोबर बिडेश्वर क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीनं पन्नास कोटी रुपये कर्ज त्याच दिवशी दिलेलं आहे म्हणजे घाण त्याच दिवशी, दिवशी, दिवशी दिव प्राणी खरेदी करत त्याच दिवशी एवढ्या जलद गतीनं झाले आहेत त्यात योगायोग आहे की या विक्रीला परवानगी देणारे जे धर्मादा आयुक्त कलोती आहेत हे मुख्यमंत्र्यांच्या जवळचे नातेवाईक आहेत ते हजर झाल्यानंतर आठवड्याच्या आत जागा विक्रीचा अर्ज जातो त्याच्यानंतर दीड महिन्याच्या आत ते परवानगी देतात बिरेश्वर क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटी जी आहे ती भारतीय जनता पक्षाचे माजी खासदार आणि आता अण्णासाहेब जोडले या, यांच्या अध्यक्षतेखालची ती संस्था आहे आणि त्यांच्या सुविधी पत्नी आता कर्नाटक विधानसभेमध्ये आमदार आहेत माजी मंत्री आहेत हा यो, योगायोग असू शकत नाही म्हणजे मुरलीधरांना म्हणतात की मी राजीनामा दिलेला आहे परंतु महारा देशाच्या मंत्रिमंडळामध्ये दे त्यांची मंत्री म्हणून नियुक्ती झाल्यानंतर त्यांना लाभाच्या पदावर राहता येत नाही यासाठी त्यांनी राजीनामा दिलेला आहे हे साऱ्यांना माहीत आहे पण ते सांगतात की या संस्थेचा माझा काही संबंध नाही आहे तेव्हा वेळोवेळी आम्ही त्यांना सांगितलेलं होतं त्यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केलेला होता परंतु त्यांनी कोकली कंपनीचा आणि माझा काही संबंध नाही असं सांगून हात वर केलं आणि म्हणून आम्हाला या गोष्टी सगळ्या चव्हाट्यावर आणायला लागल्या जो आमचं आणि मुरलीधर मोहोळ यांचं काही भांडण नाही मुख्यमंत्र्यांच्यावर काही भांडण नाही परंतु इथं कुठेतरी मुख्यमंत्र्यांचं नाव यायला लागलेलं आहे केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांचं नाव यायला लागलं आहे त्यामुळे या दोघांनी पुढाकार घ्यावा त्यांचा खरोखर जर हात नसेल तर हा व्यवहार पुढाकार घेऊन विशेष अधिकार वापरून रद्द करावा आमचं भांडण लगेच संपून जाईल परंतु दोनशे तीस कोटीची मालमत्ता विकत घ्यायची बरं स्वतः विशाल गोखले यांनी एक पत्रकार परिषद घेतलेली होती आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं होतं की आम्ही ही दोनशे तीस कोटीला विकत घेतलेली जा, जागा आहे आणि त्यांनीच सांगितलं की याच्यातून आम्ही ती, ती, तीन हजार कोटी रुपयाचा आम्ही रेव्हेन्यू जनरेट करणार आहोत म्हणजे तीन हजार कोटीची किंमत आम्ही काढलेली नाही तर या गोखले बिल्डर्सचे विशाल गोखले यांनीच काढले आहेत त्यांनी हेही सांगितलं की इथला एका फ्लॅटची कमीत कमी किंमत ही सात कोटी रुपये आहे आणि अशा पद्धतीनं यात ते का पैसा कमावत का आहेत आणि केवळ काही भ्रष्ट नादान ट्रस्टीनं हाताशी धरून ही मालमत्ता जर ते हडप करत असतील तर ते आम्ही गप्प बसणार नाही त्यांनी माझ्यावर नुराकुस्ती केल्याचा आरोप केलेला आहे ते कोल्हापूरला कुस्ती खेळायला होते मला माहिती आहे ते मला लहानपणा अगदी लहान ते लहान असल्यापासून मला ओळखतात आणि ते माझे चांगले मित्र आहेत आणि त्यांनी त्यांच्या राजकीय वस्तादांना विचारावं माझी कुस्ती नोरा असते मी पट काढला तर कसा पट काढतो आणि कोण कसा चितपट आतापर्यंत झाला याची माहिती त्यांनी त्यांच्या राजकीय वस्तादांच्याकडून घ्यावी ब्युरो रिपोर्ट एसबीएन मराठी पुणे